नमस्कार प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आता प्रतिमा आत्याची वाचा परत आलेली असते. त्यामुळे आता प्रतिमा घरात सुभेदारांच्या घरी असताना सर्व सुभेदार फॅमिली एकत्र जमलेले असतात. त्यावेळी आता तन्वी तिला जबरदस्ती फोर्स करत असते, आई तुला काय आठवतंय का गं, हे माझे बाबा तुला आठवत आहेत का, सांग ना आई, असं म्हणून ना तिला अगदी फोर्सफुली विचारत असते. तन्वीच्या अशा वागण्याचा प्रतिमाला खूप त्रास होत असतो आणि सर्व सुभेदार फॅमिली हे सर्व पाहत असते. त्यावेळेला डॉक्टर श्रद्धाही तिथं असतात. पटकन श्रद्धा डॉक्टर म्हणतात की तन्वी थांब. श्रद्धा डॉक्टर रविराजला म्हणतात it is dangerous आणि हे मला ना तुझ्या मुलीच्या भावना कळत आहेत, परंतु जरा थांबव तिला. यावरती लगेच रविराज तन्वीला म्हणतात की तन्वी तू इकडे ये. तर आता तन्वी काय ऐकत नसते, म्हणजेच Priya म्हणत असते नाही मी बाबा इथेच थांबणार, मी आत्ताच बोलणार माझ्या आईशी आणि मला बोलायचं आहे आणि तिला मी आठवायलाच हवी, बघ ना माझ्याकडे आई, असं म्हणून Priya तिला खूप फोर्स करत असते. आता हे सर्व करताना प्रतिमा तिथून पटकन उठते आणि रूमकडे जायला निघते. तेवढ्यात प्रतिमाला पटकन चक्कर येते आणि चक्कर आल्यामुळं ती पटकन कोसळून खाली पडत असते. तेवढ्यात तिला सर्वजण पकडतात आणि सोफ्यावरती बसवतात. या प्रियाच्या अशा वागण्याने प्रतिमाला चक्कर आलेली असते, तिला थोडीशी हुरळ आलेली असते, त्यामुळं प्रतिमा आता सोफ्यावरतीच बसलेली असते. तर पूर्णाजी सर्वजण तिथे जमलेले असतात आणि प्रतिमाला उठवण्याचा प्रयत्न करतात. विमल पटकन पाणी घेऊन येते. यानंतर विमल पाणी घेऊन आल्यानंतर तन्वी ते पाणी म्हणजेच Priya पाणी प्रतिमाला हे करते, पाजते. पाणी पिल्यानंतर पूर्णाजी विचारत असतात बरं वाटते का गं प्रतिमा. कल्पनासुद्धा विचारते बरं वाटते का प्रतिमा आता. तर आता प्रतिमा मानेनेच हो म्हणते. आता एवढ्यावरती डॉक्टर श्रद्धा म्हणतात की प्लीज मी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट करते, त्यांना आता आत घेऊन जा, त्यांना थोडं शांत होऊ द्या. तर आता अश्विनसुद्धा म्हणतो की आता त्या ओके आहे, आता काळजी करण्यासारखं काही नाही आहे, चल आता आपण आज घेऊन जाऊया तिला, असं म्हणून आता Arjun आणि अश्विन प्रतिमाला आत घेऊन जातात. तर आता इकडे प्रियाला तर खूप आनंद झालेला असतो. ती आनंदाने स्वतःच्याच मनाशी स्वतःशीच बोलत असते की चला माझं नशीब इतकं काही वाईट नाही आहे. या प्रतिमाला आवाज फुटला असला तरी तिचा मेंदू अजून कोल्ड स्टोरेजमध्येच आहे. यावरती रविराज इकडे श्रद्धा डॉक्टरला म्हणत असतात की श्रद्धा तुझ्या सजेशनमुळेच आता प्रतिमाला वाचा आली, तर thanks असे रविराज म्हणत असतात. तर एवढ्यात श्रद्धा म्हणते की तुला आभार मानायचे असतील ना तर माझे नाही Sayali चे मान, तिने रिस्क घेतली म्हणून हे सर्व शक्य झालं. तर Sayali हसतच म्हणते माझं काही नाही हो डॉक्टर, तुमचे योग्य उपचार आणि बाप्पाची कृपा. त्यावर लगेच प्रताप म्हणतात डॉक्टर प्रतिमाची स्मृती परत येईल ना? तर लगेच डॉक्टर श्रद्धा म्हणतात अहो आजच त्यांनी एवढं मोठं पाऊल पुढं टाकले, आत्ता तर नुसता प्रवास चालू झाला आहे. तर तेवढ्यात इकडे Priya म्हणजेच तन्वी विचारते डॉक्टर मला एक कळत नाहीये, आईने Sayali कडे बघून तन्वी अशी हाक का मारली असेल? आता डॉक्टर श्रद्धा म्हणतात कारण तिला ना तो अपघाताचा क्षण आठवला असणार आणि आपल्या सगळ्यांचा तोच तर हेतू होता. तिची स्मृती परत आली नसली ना तरी तिला चालना नक्कीच मिळाली आहे आणि Sayali ला बघून ना तिच्या मनातली कोणती तरी भावना जागी होत आहे, हीच तर किती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो म्हणजे? तर लगेच डॉक्टर श्रद्धा म्हणतात म्हणजे प्रतिमा वहिनींची स्मृती परत येण्याची पॉझिटिव्हिटी म्हणजे पॉसिबिलिटी जास्त आहे. इकडे प्रियाचा चेहराच पडतो आणि सर्वजण खूप खुश होतात.
डॉक्टरांनी हे सगळं सांगितल्यानंतर लगेच पूर्णाई म्हणतात की गणपती बाप्पा, तू घरात आमच्या आलास आणि आमच्या घरात सर्व आनंद आणि आनंदच घेऊन आलास, असं म्हणून सर्वजण गणपती बाप्पाच्या पाया पडत असतात. आणि लगेच Sayali म्हणते, बाप्पा ह्या घरावर तुझी कृपा अशीच राहू दे. तर आता इकडे Arjun आणि Sayali चा थोडा सीन दाखवला आहे. त्याच्यामध्ये Arjun बेडरूममध्ये आल्यानंतर Sayali खूप खुश असते आणि Sayali आनंदातच म्हणत असते, सर मला माझा ना आनंद पोटात मावतच नाही आहे, मला ना सारखी सतत ती प्रतिमा त्यांनी तन्वी म्हणून मारलेली हाक आहे ना, मला ती सारखी आठवत आहे. Arjun काहीच बोलत नसतो, Arjun आपला त्याच्याच कामात व्यस्त असतो. तर लगेच मग Sayali Arjun काय ऐकत नाही म्हटल्यावर त्याच्या हातातलं बुक ओढून घेते. Sayali चं मात्र एकसारखं ते बोलणं चालूच असतं प्रतिमात्याविषयी, म्हणते प्रतिमात्या आता पूर्वीसारख्या होतील ना सर? तर आता Arjun काही तिच्याकडे लक्ष देत नसतो, Arjun थोडा रागवलेला असतो. आता Sayali म्हणत असते, सर तुम्ही ऐकताय ना? आता Arjun म्हणतो, नाही मी वाचतोय. Sayali म्हणते की मी एवढी आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगते आणि तुम्ही काय वाचताय, तुमचं काही बिनसलंय का? त्यावरती Arjun लगेच रागातच म्हणतो की त्या ॲक्सिडेंटचा रिक्रिएशन करणं एवढं डेंजर होतं हे तुम्हाला माहीत होतं ना, तरी तुम्ही ती रिस्क घेतली, तुम्ही किती निष्काळजीपणे वागला हे तुम्हाला कळतंय का? तर आता Sayali म्हणत असते, सर परंतु ऐका ना तुम्ही. तर Arjun म्हणत असतो, सर तुम्ही जर Sayali तुम्ही आत्ता हॉस्पिटलमधून परत आला आहात, तुम्हाला अजून विकनेस आहे, परंतु तुम्ही आज हे केलं, तुम्हाला एकदा सांगावं असं मला वाटलं नाही, एवढी मोठी स्टेप्स तुम्ही घेतली, मला मान्य आहे रविराज काका तुझ्याबरोबर होते, तुम्ही एकदा मला सांगितलं असतं तर मी स्वतःहून आलो असतो तुमच्यासोबत. आता Sayali बोटानेच म्हणते, श्श, मला बोलू देणार आहात की स्वतःच बडबड करणार आहात? तर आता Arjun चुप्पच राहतो. Arjun Sayali च्या आवाजाने शांतच होतो आणि तोंडावरती बोट ठेवून उभा राहतो. तर आता इकडे Sayali रागातच म्हणते की मी एक तर तुम्हाला फोन केला होता, तो तुम्ही कट केलात, त्यानंतर तुम्ही तो फोन स्विच ऑफ करून टाकलात, म्हणजे बंद केलात, त्यामुळे मला असं वाटलं की तुम्ही कामात असाल म्हणून तुम्ही फोन बंद केला आहात. तर Arjun ला थोडा प्रश्नच पडतो की तुमचा फोन मी कट केला आणि स्विच ऑफ केला माझा फोन, हे कधी झालं? आता Arjun म्हणतो, तरी पण तुम्ही फोन करायला हवा होता मला परत परत. आता इकडे <laughs> Sayali म्हणते, फोन बंद असताना मी परत परत फोन करायला हवा होता का? तर Arjun म्हणतो, हो, सगळं काम सोडून मी धावत आलो असतो इकडे, मला काय झालं असतं तर मी, असं म्हणून Arjun शांतच राहतो. लगेच Sayali म्हणतो, तर काय? Arjun थोडं अडकळतच म्हणतो, तर मी मधुभाऊंना काय उत्तर दिलं असतं? यावरती Sayali हसतच म्हणजे रागानेच थोडासा कानाला म्हणजे कानाला दोन्ही हात कानाला पकडते आणि म्हणते, बरं मला माफ करा, तुमचा फोन बंद असला ना मी सतत त्याच्यावरती फोन परत परत करत राहील. त्यावरती Arjun हसतच म्हणतो, सॉरी, ॲक्च्युली मला ना तुमचा खरंच खूप राग आला होता, परंतु त्याचबरोबर मला तुमचं आज कौतुकसुद्धा वाटत होतं, कारण तुमच्यामुळे आणि फक्त तुमच्यामुळे आज प्रतिमात्याची वाचा परत आली आहे. लगेच Sayali हसत म्हणते, नाही हो, माझ्यामुळे नाही हो, आपल्या घरात जो बाप्पा बसलाय ना त्याने हे सगळं घडवून आणलं आहे. खरं तर मी त्या रविराज काकांबरोबर जाणारही नव्हते, परंतु ती Priya कॉलेजमध्ये अडकली होती ना, म्हणून मला जावं लागलं. तर लगेच Arjun म्हणतो, नव्हती ती Priya कॉलेजमध्ये अडकली नव्हती, ती माझ्यासोबत त्यावेळी माझ्या ऑफिसमध्ये होती. हे ऐकल्यानंतर Sayali खूपच चिडते आणि रागाने Arjun कडे पाहत असते. लगेच Arjun कानाला हात पकडतो आणि म्हणतो की सॉरी, प्लीज सॉरी, सॉरी, माझं चुकलं, मला काही लपवायचं नव्हतं तुमच्याकडनं, खरंच मी तुम्हाला सांगणार होतो, असं म्हणून आता Arjun कानाला हात पकडून खूप तिची माफी मागत असतो Sayali ची. तुमचा जेव्हा फोन आला ना तेव्हा मी सांगणारच होतो असं म्हणत असते. तेवढं Sayali हसतच म्हणते, की कान सोडा, खरंच कान सोडा. आता इकडे Sayali म्हणत असते, काय कमाल आहे ना ते प्रियाची, ह्या अशा खोटारड्यापणामुळे तन्वीने म्हणजेच प्रियाने केवढी मोठी संधी गमावली आहे. आज खरं तर गाडीत ती असायला हवी होती. ती जर गाडीत असती ना, तिच्या आईचा आवाज ऐकणारी जगात ती पहिली व्यक्ती होती. परत Arjun म्हणतो, परंतु बरं झालं ती माझ्यासोबत ना ऑफिसमध्ये होती. आज ना माझ्याकडे एक मोठा पुरावा हाती लागणार होता, परंतु तेवढ्यात तुमचा फोन आला, तुम्ही रडत होता, त्यामुळे तो चान्स गेला. त्या तळपायावर असं Arjun Sayali ला काहीतरी सांगतच असतो त्या जन्मखुणेविषयी, परंतु Sayali चं काही लक्ष नसतं. हे पाहून Arjun आता Sayali कडे जातो. Sayali वेगळ्याच विचारात असते आणि Sayali चं काही लक्ष नसतं. मग Arjun तिच्याजवळ जातो आणि चुटकीनं तिला जागा करतो आणि म्हणतो, तुम्ही कुठे हरवलात? आता Sayali म्हणत असते, बघा ना काय गंमत आहे, प्रतिमात्याची वाचा परत आली ना तेव्हा त्यांनी सगळ्यात पहिला शब्द उच्चारला तो म्हणजे तन्वी. त्यांना अजून कोणतंही नातं आठवत नाही, परंतु त्यांच्या मुलीशी असणारं त्यांचं नातं त्यांच्या तळाशी कुठंतरी रुजलं आहे. ते म्हणतात ना, आईची नाळ आपल्या मुलीशी जोडलेली असते, तसंच असेल हे. तर आता हे ऐकल्यानंतर Arjun मनातच विचार करत असतो की ही सगळ्यांना तन्वी वाटते, ती खरंच प्रतिमात्याची मुलगी आहे का? तर आता इकडे Priya म्हणजेच तन्वी प्रतिमाच्या रूममध्ये आलेली असते आणि प्रतिमा गाढ झोपेत असते आणि तन्वी म्हणजेच Priya हळूच हळूवार पावलाने प्रतिमाच्या रूममध्ये येते आणि तिच्या कपाटातलं तिच्या गोळ्याची बाटली काढते आणि तिने आणलेली म्हणजेच प्रियाने आणलेली गोळ्याची बाटली चेंज करते आणि स्वतःशीच म्हणत असते, आता डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या नाही खायच्या तू, मी दिलेल्या गोळ्या खायच्या. सध्या तर फक्त विटॅमिनच्या गोळ्या आहेत आणि आता सध्या ह्यामुळे तुझी मेमरी काही परत येणार नाही, असं ती प्रतिमाकडे पाहून, प्रतिमा तर झोपेत असते आणि ही प्रतिमाकडे पाहून स्वतःशीच बोलत असते, अशीच खिप्पत राहशील, गुड नाईट आई, असं म्हणून आता तन्वी म्हणजेच Priya डॉक्टरांनी दिलेल्या प्रतिमाला गोळ्या दिलेल्या असतात त्या गोळ्या एक्सचेंज करते आणि डॉक्टरांनी दिलेल्या गोळ्या घेऊन तिच्या रूममधून बाहेर हळूच निघून जाते. तर आता इकडे नागराज, महिपत, साक्षी आणि इकडे प्रियाचा सीन दाखवला आहे. लगेच इकडे साक्षी म्हणते, काय प्रतिमाची वाचा परत आली? लगेच Priya म्हणते, मी सांगते काय, आता ही प्रतिमा घडाघडा बोलायला लागेल. आता महिपत विचारत असतो, अजून काय काय आठवते तिला? Priya म्हणते, नाही नाही, तिला काय आठवत नाहीये, परंतु तिची फक्त वाचा आली आहे आणि बाकी मेमरी तिची तशीच आहे. नागराज म्हणतो, अरे तिनं तू तर म्हणाली होतीस ना तिने तुला तन्वी म्हणून हाक मारली. लगेच इकडे Priya म्हणते, अहो पण ती हाक तिने Sayali ला मारली का मला मारली हे मला काय माहीत. Priya म्हणत असते की मला भयंकर टेन्शन आले, तिने Sayali ला ओळखून तन्वी अशी हाक मारली असेल तर. नागराज खूप घाबरलेला असतो, म्हणतो ए असं असेल तर काहीतरी असं टेन्शन घेऊन होणार नाहीये, आपल्याला काहीतरी हालचाल करायला हवी. महिपत, आपण जो केला होता ना प्लॅन तो बरोबर होता, तुझा प्लॅन अगदी परफेक्ट होता, वहिनीला मारूनच टाकायला हवं. त्यावरती लगेच साक्षी म्हणते, एक मिनिट, असं आपल्याला काही करायचं नाही आहे. आणि Priya सांगते ना तिची फक्त वाचा परत आले, तिला आधीचं काहीच आठवत नाहीये, मग काय फरक पडणार आहे सांगा ना. Priya म्हणते, अरे काय गॅरंटी ती अशीच राहील, तिची वाचा परत आली म्हणजे तिची मेमरी पण परत येऊ शकते ना. लगेच साक्षी म्हणते, अरे समजा तिची मेमरी परत आली तरी आपलं काय नुकसान करणार आहे ती, इतक्या वर्षापूर्वी केलेला ॲक्सिडेंट तुम्ही दोघांनी केलंय हे तिला कसं कळणार आहे. लगेच महिपत म्हणतो, ते मला माहीत नाही, परंतु ती जमिनीवर हे करत होती ना, ओरडत होती ना, त्यावेळी तिनं मला पाहिलं आहे. तिचा चेहरा कोणी जाळला हे तिला आठवणार आहे. पण नागराज लगेच म्हणतो तिला काय आठवतंय काय आठवत नाही आपण कसं सांगणार लगेच. ॲक्सिडेंट नंतर आम्ही त्या स्पॉटवर गेलो होतो आणि तेव्हा तिने मला पाहिलं असेल तर नाही, काहीतरी आपल्याला करायलाच हवं. आता Priya घाबरतच म्हणत असते, आत्ताच ती अशी म्हणायला लागली की तिला माझी म्हणजे तिला मी तिची मुलगी नाही वाटत आणि तिची मेमरी परत आली तर आणि त्यावेळेला तिला कळलं की Sayali तिची मुलगी आहे, तर मग सगळे सुभेदार आहेत ना एक नंबरचे चिवट आहेत, ते तिला बरं केल्याशिवाय राहणारच नाहीत. आता हे सगळं Priya बोलत असताना नागराज सगळे हे तिच्याकडे पाहत असतात. लगेच Priya म्हणते तुम्ही सगळे माझ्याकडे काय पाहताय, काहीतरी करा ना. साक्षी रागातच म्हणते हे सगळं आम्हीच करायचं का, तू काय करणार गं, हे सगळं घडू नये म्हणून तुला तिथं पाठवलं होतं ना, तू काय करतेस त्या Arjun च्या मागे वेड्यासारखी फिरत असतेस. लगेच इकडे Priya रागातच म्हणते अगं पर्सनल व्हायचं नाहीये. लगेच महिपत रागात चिडत तिच्याकडे जातो आणि म्हणतो की ती बरोबर बोलते, किल्लेदार तिच्या बायकोला आणि पोरीला घेऊन जेव्हा अपघात घडवायला परत गेला त्यावेळेला तू काय करत होतीस, काय करत होतीस तू, त्यांच्या वाटेत फुलं टाकत होतीस का, असं महिपत रागानेच तिच्यावर Priya वरती चिडतो आणि बोलतो. काय गं कुठे होतीस तू, असं रागातच Priya ला आता ओरडून बोलत असतो. आता Priya घाबरतच अगदीच म्हणजे घाबरत घाबरत म्हणत असते मी Arjun बरोबर त्याच्या ऑफिसमध्येच होते तेव्हा. ऐकल्यानंतर नागराज खूप चिडतो आणि जोरात तिचा गळा दाबत असतो आणि दाबत दाबतच म्हणतो हे अक्कल आहे का ह्या पोरीला. आता Priya चा गळा दाबलेला पाहून साक्षी म्हणते अरे काय करताय तुम्ही, तिचा जीव घ्याल का, असं लायकीचे आहे मी तर म्हणतो नरड असं म्हणून आता महिपत सुद्धा तिचा महिपतचा सुद्धा हात तिच्या गळ्याकडे जात असतो, तेवढ्या साक्षी त्याला अडवतात. साक्षी महिपतला आणि नागराजला अडवते आणि Priya ची त्यांच्यापासून सुटका करते. साक्षी Priya चा हात धरते आणि जोरात ओरडून तिला म्हणत असते तुझ्या चुकीमुळे ती Priya त्या प्रतिमाची वाचा परत आली आहे, तुझ्याच चुकीमुळे एक दिवस तिची मेमरी सुद्धा परत येईल, तुझ्याच चुकीमुळे आपण चौघही फासावर लटकू, शिरतंय का या डोक्यात काहीतरी, असं म्हणून आता Priya वरती साक्षी जोरात ओरडत असते. तर आता इकडे Sayali आणि प्रतिमाचा सीन दाखवला आहे. प्रतिमा स्वयंपाकघरामध्ये विसर्जनाचा प्रसाद बनवत असते आणि Sayali पटकन प्रतिमा त्याजवळ जाते आणि म्हणते की तुम्ही विसर्जनाचा प्रसाद बनवायला सुद्धा घेतला. तर प्रतिमा मानेनेच हो म्हणते. तर आता Sayali म्हणते छान, मी काय मदत करू का. आता मग प्रतिमा तिच्या हातातलं जे करत असते स्वयंपाक ती आता Sayali च्या हातात देते आणि दोघीजणी स्वयंपाक बनवत असतात, म्हणजेच विसर्जनाचा प्रसाद बनवत असतात. तिकडे पूर्णाई, रविराज सर्वजण, ही आपली कल्पना, प्रताप सर्वजण तिथे येतात. Arjun सुद्धा तिथे आलेला असतो. सर्वजण आता पाहतात प्रतिमा आणि Sayali स्वयंपाकघरामध्ये काहीतरी बनवतात. आता हे सर्व पाहून पूर्णाई म्हणते की वा वा, प्रसादासाठी एक हात प्रतिमाचा आणि दुसरा हात Sayali चा, बाप्पा अगदी खुश होऊन प्रवासाला निघणार असं म्हणून सर्वजण हसत असतात. Arjun म्हणतात की मग त्यांच्या निमित्ताने आपण प्रसादावर सर्व आडवा हात मारू असं म्हणून सर्वजण हसत असतात. तेवढ्यात तिथे तन्वी म्हणजेच Priya येते आणि रागात म्हणते काय चाललंय, आणि स्वयंपाकघरात येते आणि म्हणते की Sayali तू परत माझ्या आईला काम लावलंस. Sayali म्हणते अगं नाही, आम्ही आले ना तेव्हा त्यांनी प्रसाद बनवायला घेतला होता. प्रतिमा सुद्धा हाताने खुणावरे करून म्हणत असते की हिने नाही मला काम लावलं असं प्रतिमा सुद्धा हाताने खुणावत असते. हे पाहून प्रताप कल्पनाला म्हणतात, ही बोलायला लागली होती परंतु ही परत खानाखुणा का करते? आता कल्पना म्हणते थांबा, तर प्रतिमा प्रसादात काय काय टाकलं आहेस असं आता कल्पना प्रतिमाला विचारते. प्रतिमा सांगण्याचा प्रयत्न करत असते, बोलण्याचा प्रयत्न करत असते, परंतु प्रतिमाची वाचाच काही फुटत नसते. ती बोलण्याचा खूप प्रयत्न करत असते परंतु प्रतिमाला बोलता येत नसतं. सर्वजण प्रतिमाकडे आश्चर्याने पाहत असतात. पूर्णाईसुद्धा खूप म्हणजे टेन्शनमध्ये असतात. प्रतिमा पूर्ण प्रयत्न करत असते की तिला बोलता येण्यासाठी ती काय टाकलं हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. पूर्णाई म्हणतात, अगं बोल ना काहीतरी. तर Sayali म्हणत असते, प्रतिमा त्या काय झालं? तर आता प्रतिमा म्हणत असते, मला बोलता येत नाही असं खुणावत असते. आता तिला काय बोलता येत नसतं. हे पाहून रविराज म्हणतात, प्रतिमा प्रयत्न कर ना, जमेल तुला जमेल, काल तू तन्वी म्हणून हाक मारली होतीस ना, प्रयत्न कर असं म्हणत असतात. तेवढ्यात प्रतिमा इकडे खूप प्रयत्न करत असते बोलण्याचा, परंतु तिची वाचाच फुटत नसते. तन्वीच्या चेहऱ्यावर मात्र हसू असते, ती खूप आनंदित असते की प्रतिमाला काही बोलता येत नाही म्हणून. प्रतिमा खूप प्रयत्न करत असते तोंडातून शब्द काढण्याचा, वाचा म्हणजे तिची वाचा फुटतच नसते. ती अगदी आटोकाट्याने आटोकाट्याने प्रयत्न करत असते परंतु तिला काही बोलता येत नसते. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, आता सर्व सुभेदार फॅमिली ट्रूथ अँड डेअरचा गेम खेळत असतात. तर आता इकडे चैतन्य सांगत असतो की ह्या खेळाचे नियम वगैरे सांगत असतो, म्हणत असतो ह्या बाटलीचं तोंड ज्या साईडला येईल त्याच्या अपोजिट साईडला बसलेल्या व्यक्तीनं त्याला ट्रूथ किंवा डेअर ह्या ऑप्शन द्यायचा. असा गेम चालू असतो. त्यावरती Priya कडे ते तोंड आलेलं असतं आणि Arjun तिला म्हणत असतो की मी जे जे करेल ते ते तू करायचं. हा अर्जुनचा प्लॅन असतो. यानंतर अशा पद्धतीने अर्जुननं पुरावे शोधण्यासाठी हा गेम खेळलेला असतो. आता अर्जुनला पुरावा हाती लागलेला असतो. चैतन्याने हे सर्व पाहिलेलं असतं आणि Arjun चैतन्याला म्हणतो की तुला खात्री आहे का तिच्या तळपायावर कोणताही डाग नव्हता? चैतन्य म्हणतो की मी स्वतः पाहिलं की तिच्या पायावरती कुठलंही तुळशीपत्राची जन्मखूण नाही आहे, ही 1001% मी सांगू शकतो. तर आता चैतन्य म्हणतो, परंतु Arjun मी हे आता बघितलं आहे की तिच्या पायावर जन्मखूण नाही आहे, परंतु हे सगळं आपण सगळ्यांसमोर कसं सिद्ध करणार, काहीतरी मार्ग असायलाच पाहिजे असं आता Arjun चैतन्याला म्हणत असतो आणि आता अर्जुनच्या हाती पुरावा लागलेला असतो. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनल.